आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्याध्यक्ष, श्रेयस उद्योग समूहाचे संस्थापक ॲडव्होकेट माननीय श्री बाबासाहेब मुळीक बापू यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आईची हाय पुण्याई. फिका पडला घोडा, वैराची झाली आपली जोडी. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
तरुण तडफदार युवा नेते, श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन माननीय श्री ॲडव्होकेट संदीप मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
शुभेच्छुक विनय अण्णा भंडारे, संचालक विटा बँक, सचिन तात्या शितोळे, माजी नगरसेवक, सुरेश काका पाटील, अध्यक्ष विटा शहर काँग्रेस व मान्यवर.
लढलो.
नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ विधिज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक. आज त्यांची 69वा वाढदिवस आहे. मागे वळून पाहताना किंवा सिंहावलोकन करताना आपण त्यांना विचारूया की आजपर्यंतचा आपला प्रवास जेव्हा आपण मागे वळून बघतो तेव्हा कसा घडला?
आज माझा 69वा वाढदिवस आणि या 69 वर्षाचा जो प्रवास आहे त्याकडे मागे वळून बघताना येते की आज 69 वर्ष पूर्ण झाली. आपल्या धर्मशास्त्रामध्ये चार आश्रम सांगितलेले आहेत. पहिला ब्रह्मचर्य, दुसरा गृहस्थ, तिसरा वानप्रस्थ आणि चौथा संन्यास. साधारण गृहस्थ आश्रमानंतर आपल्या जबाबदाऱ्या हळूहळू कमी करत आपलं मन त्या सर्व सांसारिक कामातून काढून घेऊन किंवा आपल्या व्यापातून काढून घेऊन ते सामाजिक कार्याकडं किंवा धार्मिक कार्य आणि याकडं थोडं वळवणं, त्याला वानप्रस्थ आश्रम म्हणते. आणि त्या वानप्रस्थ आश्रमाच्या साधारण 60 ते 75 हा टप्पा गृहीत धरला जातो. या टप्प्यावर आल्यानंतर असं दिसून येते की आज आमच्या संस्थांचा श्रेयस उद्योग समूहाचा जो भाग आहे त्यामध्ये पतसंस्था असेल, गारमेंट, अन्य संस्था, वाचनालय या सगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांचा कारभार आता संदीप मुळीक आणि नवीन टीमकडे सोपवलेला आहे आणि ते आता गेल्या 4-5 वर्षापासून कामकाज बघते, चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. त्यामुळं आता वानप्रस्थाला जाण्याला आपण हरकत नाही असा एक विचार आला आणि मग ह्यातनं हळूहळू मन काढून पुढच्या वाटचालीकडे जाण्याचा असा आहे. माझ्या वाटचालीविषयी आपण जर विचारलं तर असं आहे की आमचं मूळ गाव रेवणगाव, माझा जन्म त्या ठिकाणीच झाला. आमचं कुटुंब 1965 साली विट्यामध्ये आलं. या विट्यात आम्हाला, आमच्या कुटुंबाला कोणतीही पार्श्वभूमी, मला कुठली राजकीय पार्श्वभूमी असं कुठलं नव्हतं. परंतु हळूहळू सामाजिक कामामध्ये भाग घेत गेलो. 1900 मी सांगलीला विलिंग्डन कॉलेजला गेलो. 1974-75ला पहिल्यांदा मला डॉक्टर व्हायचं होतं. डॉक्टर व्हायचं त्या थोडक्यामध्ये माझं मेडिकलचं ॲडमिशन चुकलं आणि मग 74-75ला SYBScला असताना माझ्या सगळ्या वर्गातल्या मित्रांनी आग्रह केला की तू आता त्या वर्ग प्रतिनिधीच्या निवडणुकीला उभा राहा. आणि वर्ग प्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर शास्त्र विभागामध्ये साधारण 12-14 वर्ग प्रतिनिधी होते. त्या सगळ्यांनी मला जनरल सेक्रेटरी GS म्हणून विलिंग्डन कॉलेजचा निवडून दिलं. ही वाटचाल सुरू झाल्यानंतर त्यावेळी मग हळूहळू माझा विद्यार्थी चळवळीशी संबंध आला आणि मग राजाराम बापूंच्या सहवासामध्ये आलो. NSUIचं काम त्यावेळी आम्ही सुरू केलं आणि दिलीप तात्या पाटील हे NSUIचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि मी उपाध्यक्ष अशी कारकीर्द आमची NSUIची सुरू झाली. हा 74-75पासून आज 50 वर्षाचा राजकीय प्रवासाकडे बघितलं तर माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातला माणूस आज मी जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो, पंचायत समितीचा सभापती झालो, मार्केट कमिटीचा 10 वर्ष चेअरमन म्हणून काम केलं. जयंत पाटील साहेबांनी मला ST महामंडळासारख्या मोठ्या महामंडळामध्ये संचालक म्हणून काम करण्याची संधी दिली.
विद्यार्थी दशेत विलिंग्डन कॉलेजचा जनरल सेक्रेटरी, लॉ कॉलेजचा जनरल सेक्रेटरी, शिवाजी विद्यापीठ स्टुडंट कौन्सिलचा सदस्य, शिवाजी विद्यापीठ सिनेटचा स्टुडंट कौन्सिलमधून सदस्य, अशा अनेक विविध पदं मिळत गेली आणि त्याचा उपयोग करून संस्थात्मक उभारणी केली, पतसंस्थेची स्थापना केली, सन्मित्र क्रीडा मंडळाची स्थापना केली. आज आमच्या पतसंस्थेचा साधारण 100 कोटीपर्यंतचा व्यवसाय झालेला आहे. गारमेंटमध्ये 150 एक लोक काम करतात. सगळ्या आमच्या उद्योग समूहात साधारण 250-300 लोक काम करतात. असा साधारण 43 वर्ष 50 वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये एवढी काम आपण करू शकलो.
व्हायचं होतं डॉक्टर, पण योगायोगानं वकील आपण झालात. राजकारण किंवा समाजकारणात जर आपण पडला नसता किंवा गेला नसता तर आपल्याला वाटतं का आपण उच्च न्यायालय किंवा त्याही पुढे जाऊन वकिलीच्या क्षेत्रामध्ये, कायद्याच्या क्षेत्रामध्ये आपण करिअर करू शकलो असतो?
मला म्हणजे तसं आम्ही एक 4-5 जण त्या आमच्या बॅचचे हुशार विद्यार्थी म्हणून सांगलीला विलिंग्डन कॉलेजला गेलो आणि विलिंग्डन कॉलेजला गेल्यानंतर माझा मित्र तो सतीश कुलकर्णी तो इंजिनियर झाला, डॉक्टर RR Pawar doctor झाला आणि कोण बाकीच्या हे झाले आणि माझं थोडक्यात एक 2-3 मार्कामध्ये मेडिकलचं ॲडमिशन चुकलं. पुन्हा ह्या राजकीय क्षेत्रात आलो, पुन्हा मला मेडिकल ॲडमिशन BScच्या मार्कावर मिळत होतं, परंतु दरम्यानच्या काळात आपण ह्या सगळ्यानंतर आपल्याला वकील व्हावं असं वाटत होतं आणि वकील व्हायचं झालं म्हणून LLB केलं. LLB केल्यानंतर त्या वकिलीचा सुद्धा पूर्ण असं मन लावून वकिली जर केली असती तर आज बऱ्याच गोष्टी आता जर त्यांना काही महत्त्व नसतं की असं मी केलं असतं.
तरी पण आता आयुष्याच्या या टप्प्यावर एक अभ्यासू, हुशार, चाणाक्ष व्यक्तिमत्व म्हणून तुमचं ओळख आहे.
आणि माझ्या ह्याच्यामध्ये कायद्याचा अभ्यास म्हणा किंवा काही गोष्टी करत असताना आमच्याकडे 2-3 खटल्यामध्ये महाराष्ट्रातला कायदा आपल्यामुळं बदलायला लागला. सांगली जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपदाची निवडणूक झालेली होती, त्यात पक्षांतरबंदी कायद्याचा एक विषय होता.
तो किस्सा सांगा आम्हाला. बर.
त्या पक्षांतरबंदी कायद्यामध्ये असा पक्ष फुट झाल्यानंतर 11 महिने त्यांना पद धारण करता येत नव्हतं आणि त्या मुद्द्यावर 5 सभापतींचं पद निघून गेलं आणि मोहनराव कदम एकटेच महिला बालकल्याणचे सभापती पण तेच, समाज कल्याणचे सभापती पण तेच, असं कधी न घडलेली गोष्ट त्या काळामध्ये घडून गेली.
बर. बर. ही किती सालची गोष्ट आहे?
ही 1996-97.
96-97.
पुन्हा त्या युती सरकारमधल्या काय आमदारांच्या 5 आमदारांच्या गटानं दबाव आणल्यानंतर ती 11 महिन्याची तरतूद काढली.
हं.
11 महिन्याचे पद धारण करण्याची आणि पदावर असल्यानंतर ते पद सोडण्याची तरतूद रद्द करायला लागली. म्हणजे हा कायद्यातला बदल आम्ही निव्वळ त्या याचिका केल्यामुळं म्हणा किंवा आम्ही त्या ह्याच्यामध्ये भाग घेतल्यामुळं करायला लागला.
हं.
मी ST महामंडळामध्ये होतो, आम्हाला नेमलं, सरकार गेलं.
हं. हं.
सरकार गेल्यानंतर त्या देवेंद्र फडणवीस सरकार आलं, दिवाकर रावते परिवहन मंत्री,
बरोबर, 14ला, 2014.
आणि त्यांनी आम्हाला दम दिला की तुम्ही राजीनामा द्या म्हणले. आम्ही म्हणले देत नाही आम्ही, आमची निवड 3 वर्षासाठी झालेली आहे, तर आम्ही 3 वर्ष देणार नाही.
हं. हं.
तर तिने आम्हाला काढायला म्हणजे कमी केलं.
हं.
कमी केलं ते आम्ही हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं आणि हायकोर्टाने निर्णय करून घेतला की आमचं जे काय काढले आम्हाला ते चुकीचं आहे,
हं. कालावधी पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला काढता येईल.
काढता येईल. मग आम्हाला पुन्हा मिटिंगला बोलवायला म्हणजे पुन्हा पदस्थापना झाली आमची.
हं, हं, हं.
आता ते पदस्थापना झाल्यानंतर त्यांना काहीतरी करून करायचं होतं की आमची 3 वर्षाची टर्म होती, ती संचालकाची टर्म 1 वर्षाची केली.
हं. बरं.
त्यामुळे संचालकाची टर्मच 1 वर्षाची झाल्यामुळं पुन्हा आम्हाला जायला लागलं.
ते
म्हणजे हा कायद्यातला बदल सुद्धा आम्ही हायकोर्टात गेल्यामुळं झाला.
<laughs> झाला.
किंवा थेट सरपंच निवडीमध्ये उपसरपंचाला दुसरं मत द्यायला अधिकार आहे का नाही ह्या निवडीमध्ये उपसरपंचाच्या
हं.
सरपंच निवडीत, तर ते दुसरं मत आहे का नाही याच्यासाठी जे हे होतं त्यात आम्ही याचिका केली आणि सरकारला त्यामध्ये दुसऱ्या मताचा अधिकार द्यावा लागला.
हं.
असं कायद्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपण करू शकलो. माझ्या राजकीय म्हणा किंवा सर्व सामाजिक कारकिर्दीविषयी मी समाधानी आहे. माझ्या नशिबानं मी कॉलेजला असताना कुलगुरू आप्पासाहेब पवार, कुलगुरू PG Patil, Mada Hatkanangalekar sir असे अत्यंत मोठे आणि विद्वान माणसांचा सहवास म्हणा किंवा मार्गदर्शन मला मिळालं. जवळीक त्यांचं काम बघता आलं. आणि सार्वजनिक जीवनामध्ये राजाराम बापूंच्या बरोबर काम करताना बापूं कसं सार्वजनिक जीवनात वागावं, कसं काय करावं यावर त्यांचा कटाक्ष असायचा आणि ते काय बोलायचे सांगायचे त्यातलं समजून घेऊन आम्ही काही गोष्टी त्यावेळी करत होतो. माझ्या नशिबानं यशवंतराव चव्हाणासारख्या मोठ्या माणसांच्या जवळ जाण्याचा, वसंतराव दादांच्यासारख्या माणसांच्या जवळ जाण्याचा मला योग आला.
हं.
असं आयुष्यामध्ये फार मोठी माणसं ती होऊन गेली. पुन्हा पुढच्या राजकीय टप्प्यामध्ये हनुमंतराव पाटलांचा, संपतराव नानांचा मला सहवास मिळाला. पुढच्या काळामध्ये अनिल बाबर यांच्यामुळं मार्केट कमिटीमध्ये काम करण्याची संधी मिळाली. पतंगराव कदमाने मला जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली, जिल्हा परिषदेत काम करायची संधी मिळाली. जयंत पाटील साहेबांच्यामुळं मला अनिल बाबर आणि जयंत पाटील, आर आर पाटील सगळेच एकत्र त्यावेळी राष्ट्रवादीत होते. पंचायत समितीचा सभापती, उपसभापती म्हणून काम करायची संधी मिळाली. ST महामंडळात सदस्यपद मिळालं. अशी पदं मिळाली. आता माणसानं जे मिळाले त्यात समाधानी असलं पाहिजे.
याला जोडून
न मिळालेलं मिळावं असं सुद्धा अपेक्षा असायला सुद्धा काय अडचण नाही, पण त्याच्यासाठी जास्त खाली असं घेऊन फार निराश व्हायचं असं काय नसते.
बरोबर.
त्यामुळं जे आहे त्यात समाधान मानायला काय हरकत नाही, असा विषय आहे.
मागे वळून बघता तुम्हाला असं एखादं वाटते की हा निर्णय मी घेतला असता किंवा हा जर निर्णय घेतला नसता तर कदाचित वेगळं काहीतरी झालं असतं, घडलं असतं आपल्या बाबतीत, राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा संघर्षाच्या काळामध्ये आपण जे आपला संघर्ष कोणाकोणाबरोबर झाला, राजकीय संघर्ष असेल.
राजकीय संघर्षाचा जो विषय असतो तसा व्यक्तिगत स्वरूपाचा संघर्ष नसतो. त्या काळात ज्या घटना घडत असतात त्या घटनांच्या अनुषंगानं ज्या काय कृती केलेल्या असतात, समजा आम्ही पतसंस्था काढली, त्या पतसंस्थेमध्ये काय कारणानं काय माणसं आपल्या विरोध गेली, मला पतसंस्था सोडायला लागली.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
आता सोडायला लागल्यानंतर मग काय पतसंस्था गेली म्हणून रडत बसण्यापेक्षा आम्ही थांबलो, दुसऱ्या क्षेत्रात काम करत गेलो. पुन्हा 10-12 वर्षांना संधी मिळाली, आपण ती पतसंस्था पुन्हा ताब्यात घेतली आणि पुन्हा जोमानं उभा केली पतसंस्था. मार्केट कमिटीत मी दोनदा अर्ज भरला, 1980ला भरला, 85ला भरला. पण आम्हाला संधीच द्यायची नाही. 91 साली मी अर्ज भरायलाच नको म्हणत होतो की बाबा मला नको म्हणली काय आपल्याला मिळत नाही.
बरं बरं हां.
तर त्यावेळी लालासाहेब यादव, बाळासाहेब लकडे ही माणसं म्हणली की काय नाही आम्ही हे करतो आणि तुम्ही आता अनिल बाबरांनी सगळे एकत्र काम करा. त्यांच्याबरोबर काम करायला लागलो, मार्केट कमिटी चेअरमन पद मिळालं. त्यामुळे अशा काय एखादी गोष्ट झाली म्हणून फार आनंदी जसं असतोय आपण तसं नाही झाली तर नाही झाली, काय त्यासाठी गोष्ट.
हम्म. ह्याला जोडून राजकारणाच्या अत्युच्च शिखरावर असताना केवळ आरक्षण किंवा राखीव मतदारसंघ झाला त्यामुळे आपल्याला थांबावं लागलं, याचा आता तुम्हाला शल्य आहे का मनामध्ये?
असं झालं की मी 2002मध्ये जिल्हा परिषदेत गेल्यानंतर दुष्काळ पडला. दुष्काळात आम्ही जलसंधारणाची कामं, चारा छावण्या, आणि जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेत पण चांगलं आम्ही काम करत होतो. एक चांगली इमेज माझी सांगली जिल्ह्यात आणि तालुक्यात मतदारसंघात झालेली होती.
हं.
परंतु त्याच्या पुढचा टप्पा येण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी त्या काळामध्ये घडू शकल्या नाहीत.
हं.
त्या 2004च्या निवडणुकीच्या वेळी असेल किंवा काय घडू शकल्या नाहीत.
हं.
पुन्हा 9ला पंचायत समितीमध्ये यायला लागलं आणि 12ला तर आरक्षणामुळं महिला आरक्षण आलं,
हं.
12ला OBCचं आरक्षण आलं लेंगरे जिल्हा परिषद गटात, 19ला अनुसूचित जातीचं आरक्षण आलं.
हं.
सलग 10 वर्ष एखाद्या बाजूला पडल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी हे परत वर्चस्व मिळवणं ह्या गोष्टी अडचणीच्या आहेत.
हं.
त्यामुळे असा पूर्वी कसं होतं की बाबा ही सगळी RR Patil, Anil Babar, Shivajirao Naik साहेब ही सगळी मंडळी 11 वर्ष निवडणूकच झाली नव्हती किंवा त्याच्यापूर्वी आरक्षण हा प्रकारच नसायचा.
हं.
त्यामुळं मग तो सरपंच व्हायचा, सरपंचाचा सभापती व्हायचा, सभापतीचा पुन्हा जिल्हा परिषदेत किंवा मग आमदारच व्हायचा.
हं.
असं आरक्षण नसल्यामुळे हे टप्पे होते. पण आता कसं होतंय की तो जरा काहीतरी काम करायला लागला जिल्हा परिषदेत किंवा पंचायत समितीत, तोपर्यंत पुढच्या वेळी त्याच्या आरक्षणात होत जाते. आता ही सिस्टीम आपण स्वीकारली आहे आणि त्याच्यामध्ये आपण काय बदल करू शकत नाही.
हं. त्याला बदल करता येणार नाही.
त्यामुळे आता नाही मिळालं त्याच्यासाठी काय करण्यापेक्षा ठीक आहे, आहे सिस्टीम आपण स्वीकारत आहे.
संदीप मुळीक यांचं राजकीय भविष्य तुम्हाला काय दिसतंय, कसं दिसतंय?
आता आपण ह्या सगळ्या संस्थांचं आम्ही कामकाजाचं थोडं आपण ह्यातनं बाजूला निघायचं म्हटल्यानंतर त्यांना ह्या गोष्टीची जबाबदारी दिली. संस्थेची जबाबदारी आता गेली 5-7 वर्ष जबाबदारी ते काम करते.
स्वतः सांभाळतायत.
दरवर्षी संस्थेच्या कामकाजाचा आलेख चढता ठेवला आहे. संस्थेचं कामकाज व्यवस्थित चालू आहे. एक 13-14मध्ये गारमेंट संदीप मुळीकनं चालू केलं. सगळ्या जिल्ह्यातले गारमेंट बंद पडले, पण आमचा थोडा पाठिंबा आहे हा जरी भाग ठेवला तरी चिकाटीनं आज जवळजवळ 15, 12, 13, 14 वर्ष गारमेंटसारखा किचकट व्यवसाय चालवून एक समाधान आहे की आज 100-150 लोकांचा रोजगाराचा प्रश्न त्यानिमित्त सुटतो.
हं. रोजगार तुम्ही
मला ह्याही गोष्टी समाधान आहे की आमच्या गारमेंटमध्ये काम करणाऱ्या काही महिला आहेत, आपापलं व्यवस्थित सांभाळतील.
हं.
पुढची राजकीय कारकीर्द जसं पुढं आव्हानं येतील ती आव्हानं आता त्यांची त्यांनी पेलली पाहिजेत.
हं.
आपण नुसतं आता त्यांना मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहायचं.
बरोबर आहे. अर्थात तुम्ही जेवढा संघर्ष केला तेवढा त्यांना करावा लागणार नाही आहे. हे जरी असलं तरी सुद्धा राजकारणामध्ये स्वतंत्र ओळख निर्माण होण्यासाठी त्यांना काही गोष्टी कराव्या लागतील.
कसं असतंय, आता आमची समजा पार्श्वभूमी त्यांना मिळाली,
हं.
आता मगाशी वाक्य वापरलं ते असं आहे की संघर्ष करावा लागणार नाही असं नसते.
हं.
आम्ही कदाचित होतो त्यावेळी आम्हाला पार्श्वभूमी नसल्यामुळं कदाचित संधी दिली तर काय हे होणार नाही असं होतं.
हं, हं, हं.
परंतु आता संदीप मुळीक एक प्रस्थापित घरातला किंवा प्रस्थापितमध्ये गेल्यामुळं ह्याला संधी मिळाली तर मग मला कुठंतरी अडचणीचा होईल असे प्रकार घडू शकतो किंवा हे पुन्हा आपल्याला वरचढ होईल का अशा अर्थानं त्यातमध्ये बघितलं जातं आहे.
हं, हं. घडू शकतील किंवा हां, हां, हां. हं, हं.
त्यामुळं आता जे आहे समोर ते आता त्यांनी स्वीकारून पुढं गेलं पाहिजे, ते पेललं पाहिजे आणि ते संघर्ष केला पाहिजे.
ते सगळं स्वीकारून पुढे जायचं.
आपलं अस्तित्व
थोडक्यात त्यांचा संघर्षाचं हे वेगळा आहे, आपला संघर्ष वेगळा होता.
हा आमचा वेगळा होता, त्यांचा वेगळा राहणार आहे, असा विषय आहे.
हं. आपण संपूर्ण कारकिर्दीमध्ये मागवळून बघताना समाधानी आहात?
मी पूर्ण माझ्या कारकिर्दीविषयी म्हणा किंवा माझ्या आयुष्याविषयी समाधानी आहे.
अर्थात काकींची साथ तुम्हाला मिळालीच आहे, मुलाची साथ आहे.
म्हणजे माझ्या माझ्या आयुष्याविषयी असं समाधानी आहे किंवा एक असं रेवंगावरून आलेलं कुटुंब, लाकडाई व्यापारीचा व्यवसाय आमचा, फळ्याचं आमचं घर होतं.
हं.
आज व्यवस्थित बिल्डिंग किती मोठी आहे यापेक्षा स्थिर सावर आम्ही झालो, संस्थात्मक काम केलं, लोकांच्या उपयोगी पडलो. एवढी पदं कितीतरी माणसं त्या पंचायत समितीचे सभापती होण्यासाठी धडपडली, त्यांना ती पदं मिळाली नाहीत.
बरोबर.
आपल्या नशिबात ते पद मिळालं, मार्केट कमिटी चेअरमन पद मिळालं, जिल्हा परिषदेत सदस्य, जिल्हा परिषदेत आपलं नाव झालं. माझ्या नशिबानं माझा राज्यपालाच्या हस्ते दोनदा सत्कार झाला.
हं.
रोजगार हमीत केलेल्या कामामुळं महात्मा गांधी रोजगार हमी योजना जी केंद्र सरकारनं देश पातळीवर करायची होती त्याचं जे उद्घाटनाचा कार्यक्रम होता किंवा सुरू करायचा कार्यक्रम होता त्याला सांगली जिल्ह्यातनं असे विशेष निमंत्रित केली होती. त्या विशेष निमंत्रितामध्ये मी होतो.
हं.
किंवा निर्मल ग्रामचा डॉक्टर प्रतिभा पाटील यांच्या हस्ते कार्यक्रम झाला, त्यावेळी आपल्या तालुक्यातून 45 ग्रामपंचायती निर्माण झाल्यामुळं आम्हाला विशेष निमंत्रित पुण्याला बालेवाडीला झालेल्या कार्यक्रमाला निमंत्रित केलं होतं. त्यामुळं राष्ट्रपतीच्या उपस्थितीतला कार्यक्रम, पंतप्रधानाच्या उपस्थितीतला कार्यक्रम, राज्यपालाच्या हस्ते सत्कार, मुख्यमंत्र्याची उपस्थिती, मंत्र्यांची उपस्थिती कार्यक्रमाला. आता शेवटी दुसरं काय असते त्यावेळी हे सगळ्या गोष्टी अशा आपल्या आयुष्यात कधी कल्पना न केलेल्या घडत गेल्या.
बरोबर, बरोबर. पद, पैसा, नाव सगळं हां, त्याबद्दल आता
आता ज्या घडल्या नाही त्या त्याच्याविषयी दुःख मानत बसण्यापेक्षा ज्या घडल्या
एवढंच
मिळाले त्याबद्दल.
ह्याच्यात समाधान मानलं पाहिजे.
आमदारकीचा कधी असा विचार आला नाही का डोक्यात?
आमदारकीचा विचार यायचा कसा झाला की ह्या तालुक्यातल्या राजकीय परिस्थितीमुळं विधानसभेला उभा राहण्याचा जो विषय आहे ते त्याच्यामध्ये असं होतं की तसं वातावरण झालं नाही, म्हणजे असं काय राजकीय परिस्थिती निर्माण व्हायला लागली की असा नवीन माणूस त्या ठिकाणी, म्हणजे हनुमंतराव पाटील आणि संपतराव नाना एका पुढच्या टप्प्यात गेल्यानंतर अनिल बाबरांचा उदय होणं, हनुमंतराव पाटील थांबल्यानंतर सदाशिव पाटलांचा उदय होणं, अशी आपल्याला मोठी राजकीय पार्श्वभूमी नसल्यामुळं आपण त्या स्पर्धेत येऊ शकलो नाही.
नसणार.
तरीही लोकांना काय आमच्या चाहत्यांना, मित्रमंडळींना, हितचिंतकांना वाटत होतं की तुम्ही करावं, परंतु ते करत असताना असं काय लोकांनी धाडस केलं, तर नावं मी कुणाची घेणार नाही, पण अतिरेकी धाडस करून पण
हं, हं, हं,
उपयोग नसतो राजकारणामध्ये.
आपला उपयोग नसतो राजकारणात. आपलं त्यामध्ये हसं होतं, आपलं राजकीय नुकसान होतं, कौटुंबिक नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं. अशी उदाहरणं आपल्या मतदारसंघात घडलेली आहेत.
हं.
त्यामुळं जे झालं आहे ते ठीक आहे, नाही मिळाली संधी त्यात आपण वाईट वाटायचं काही कारण नाही.
वाईट वाटायचं काही कारण नाही.
राजकीय संघर्षाचा कौटुंबिक जीवनावर किंवा वैयक्तिक जीवनावर काय परिणाम झाला का?
शक्यतो मी राजकारण माझ्या लहानपणापासून आमच्या घरापुढे गटार होतं. शाळेत जरी होतो तरी काय आमची भांडणं बिंडणं असायची त्या गटाराच्या पलीकडे असायची. ही गटाराच्या अलीकडे आमची वखार होती, तिकडे कधी आम्ही येऊन द्यायचो नाही. ही पायंडा आम्ही राजकारण आमच्या घराकडे नेलंच नाही कधी. मग कोण जयंत पाटील इथं जेवायला झाले तर इथं श्रेयस भवनमध्ये चहा द्यायचा, नाही तर कोणाकडे तरी जेवायला घालायचं किंवा आणि कोण आला तरी आमच्या घराकडे कधी आम्ही न्यायचा ते उद्योग केला नाही. तेव्हा राजकारण घराकडे नेलं नाही तरी काय संघर्षाच्या काळामध्ये थोडा झाला त्रास. काय त्यावेळी आता पुढचं चांगले दिवस बघायला मिळालं तर तो त्रास पण सहन करायला, आणि तो प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, असं काय माझ्याच आयुष्यात आहे असं नाही. त्यासाठीच असं म्हणायचं की बाबा फार फार संघर्ष केला असंही काय नाही.
असं काय नाही.
जे आली परिस्थिती आपण त्याला तोंड देत गेलो, वाटचाल करत गेलो आणि झालो आपण बऱ्यापैकी यशस्वी झालो असं आपण म्हणू. असं काय 100% जरी नसलं तरी चांगलं यशस्वी झालो असं साधारण आपल्या 69 वर्षाच्या आयुष्याविषयी आपण समाधानी आहे, काय अडचण नाही आपल्याला.
कारकिर्दीबद्दल म्हणता येईल.
एक शेवटचा मुद्दा, मला पर्यटन फिरायची आवड होती. आता मी जवळजवळ शेवटी त्या आयुष्यात मी बऱ्याच जणांना सांगतो की आयुष्यात तुम्ही येऊन काय करायचं असते, धार्मिक समजा काय करायचं झालं, धार्मिकमध्ये तुम्ही चार धाम यात्रा केली पाहिजे. चार धाम म्हणजे बद्रीनाथ, द्वारका, रामेश्वर, जगन्नाथपुरी. उत्तरेत चार धाम, यमुनोत्री, गंगोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ.
याशिवाय 12 ज्योतिर्लिंग आहेत आपले, 7 पुरे आहेत.
हं.
अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, पुरी, द्वारावती असे 7 पुरे आहेत. अष्टविनायक आहेत, 3.5 शक्तिपीठ आहेत. ही धार्मिक आपल्या एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये काय होतं, मी आणि आमच्या बायकोनं जवळजवळ सगळी आता ही जेवढी आहे ती ह्या सगळ्यांचं दर्शन घ्यायचा जोडीनं आम्ही केलं. आज देशातली जवळजवळ 23-24 राज्य फिरलोय आम्ही.
फिरलाय तुम्ही.
मग श्रीनगरला पण गेलोय, त्रिवेंद्रमला पण गेलोय, कन्याकुमारीला पण गेलोय, इकडं काझीरंग्याच्या अभयारण्यामध्ये पण गेलोय, इकडं द्वारकेला पण गेलोय. त्यामुळे भारत फिरलो जोडीनं. अजून थोडा राहिलाय, आता गुडघ्याचं ऑपरेशन झालंय, राहिलेलं पण बघायचं आहे, काय अडचण नाही ते.